निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
या बिलाचं स्वागत आहे, परंतु पंचवीस टक्क्याची अट ज्यावेळी केली होती त्यावेळी त्याला प्रतिसाद आला नाही, म्हणून आता पाच टक्के आपण यामध्ये करतो आहोत. याला कालावधी किती त्या ठिकाणी असणार आहे हा महत्त्वाचा विषय आहे.
अजून कोणी हात वर केले होते? जरा हात लिहून थांबा थांबा.
कालावधी किती असणार आहे, कारण की पूर्वी आपण एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार सतरा पर्यंतचा कालावधीचं रेग्युलरायझेशनचा निर्णय आपण घेतला होता पंचवीस टक्क्याने. आता पाच टक्के करत असताना कुठपर्यंतचा कालावधी आहे तो स्पेसिफिक यामध्ये नाही आहे, तो तो एक विषय. आणि मधल्या काळामध्ये आपण बागायतासाठी वीस गुंठ्याची दहा गुंठे अट केली, जिरायतासाठी ऐंशी गुंठ्याची मला वाटते वीस गुंठे अट केली. परंतु माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की ग्रामीण भागामध्ये आता एखादा घर घे घर बांधायचं असेल तर पाचशे स्क्वेअर फूट तीनशे स्क्वेअर फूट जमीन आता घेतात. आता या दहा गुंठ्यामुळे घेता येत नाही. विहीर काढायची असली तरी आता शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचण, हा पाच गुंठे विहीर काढायची असली तरी शेतकऱ्याला अडचण होते. तर मला वाटते स्पेसिफिक यातनं काही सूट शेतातलं घर बांधण्यासाठी किंवा विहिरीसाठी गोटा बांधायचा असेल आणि कुणाला एक गुंठा जागा घ्यायची असेल तरी ती जागा घेऊ शकत नाही, कारण की दहा गुंठ्याची आपली अट यामध्ये. तर माझी स्पेसिफिक मागणी आहे की रेग्युलरायझेशनची मुदत किती कुठेपर्यंत असणार आहे आणि या दहा गुंठ्याच्या मध्ये काही आपल्याला घटक असे टाकता येतील का, पाच दहा घटक की ज्यांच्यासाठी ही अट लागू असणार नाही. व्यवहारासाठी प्लॉटिंगसाठी आपण हे करताय ते मान्य आहे आम्हाला, प्लॉटिंगसाठी करताना दहा गुंठे असलं पाहिजे त्याच्याबद्दल दुमत, परंतु स्वतःसाठीच आपण करत असताना मात्र ही अट फार ग्रामीण भागामध्ये आता अडचणीची त्या ठिकाणी ठरू लागलेली आहे. तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हे करावं आणि पाच टक्के करत असताना रेग्यु कुठंपर्यंत हे म्हणजे किती वर्षाकरता या ठिकाणी असणार आहे आणि त्याचा स्पेशल ड्राईव्ह पंचवीस टक्के सुद्धा असताना अनेकांनी भरले पैसे, आता पंचवीस टक्के भरले आणि काही लोकांनी अर्ज केले परंतु त्या ठिकाणी पैसे भरलेले नाहीत, ते अर्ज ग्राह्य धरून या पाच टक्क्यात गृहीत आपण धरणार का?
ची तारीख घाला ना, नंतर कधी वाचलं कळत नाही.
सुरुवातीला जो उल्लेख bantipatil साहेबांनी जो उल्लेख केला, दोन हजार सतराच्या पूर्वीची काय स्थिती राहणार आहे, तर आपण आता निर्णय असा केलेला आहे की एकोणीसशे पासष्ट पासून सतरा चोवीस पर्यंत या सगळ्या प्लॉट धारकांना पाच टक्क्याची सवलत आपण देणार आहोत. त्यामुळे तो एक मोठा निर्णय त्यामध्ये आपण करतोय, म्हणजे संपूर्ण नियमानुकूल होईल, नियमित होऊन जाईल. आपली जी मला वाटतं आपली जी शंका होती की सतरा पूर्वी काय करणार आहोत आपण, ते आता पासष्ट पासून चोवीस पर्यंत आपण पाच टक्के करण्यासंदर्भात निर्णय करतो आपण.
काय करायचं?
त्यामुळे मला वाटतं मोठ्या प्रमाणात या सगळ्या नागरिकांच्या, सामान्य नागरिकांच्या करता एक फार मोठी त्यांना जी अडचण होती ती दूर होईल अशी अपेक्षा आहे.
मगाच मगाच ना.
कारण म्हणजे तो जी विहीर खोदायला पाच गुंठे जायला लागेल किंवा आवश्यक तो रस्ता त्या वस्तीपर्यंत जायला लागेल, तर त्या ठिकाणी वस्ती बांधण्याकरता काही दोन तीन गुंठे जमीन त्याला लागेल.
लंच ब्रेक घेऊया.
हे त्या नियमाच्या अधीन नियमाला या नियमामध्ये नियम असल्यामुळे त्याला अडचण येत होत्या.
सव्वा तीनला
आता आपण सभापती महोदय, आपण आठ आठ दोन हजार तेवीसलाच त्याच्यामध्ये नियमात थोडा बदल करून अधिसूचना काढलेली आहे आणि आता अशा परवानगी आपण देण्याचा निर्णय केलेला आहे.
मी घ्यायचा का एखादा बिल? एखादा बिल घ्यायचा आणि अडीच सुट्टी घ्यायची का काय करायचं विचारतो सभागृहाला.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.